बातमी नागपुरातून. नागपुरामध्ये Priyanka Gandhi च्या रॅलीमध्ये राडा झालाय. काँग्रेस आणि भाजपा कार्यकर्ते आमने सामने आले. Nagpur मध्ये Priyanka Gandhi यांचा रोड शो होता. यावेळेस या रॅलीमध्ये राडा झालाय. भाजपाचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमने सामने आले. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. तर भाजपा कार्यकर्त्यांनी झेंडे सुद्धा फडकवलेत. Priyanka Gandhi यांची ही रॅली सुरू होती. यावेळेस भाजपाच्या कार्यकर्त्यांनी भाजपाचे झेंडे हे काँग्रेसच्या Priyanka Gandhi यांच्या रॅलीमध्ये फडकवले. दरम्यान यावेळेस मोठा राडा झाला होता. जोरदार घोषणाबाजी ही भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून सोबतच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून दिली जात होती. पोलिसांनी मध्यस्थी करत हा राडा थांबवण्याचा प्रयत्न केलाय. तर ही दृश्य आपण पाहतोय नागपुरातील Priyanka Gandhi यांची नागपुरामध्ये रॅली होती आणि या रॅलीमध्ये काँग्रेसच्या रॅलीमध्ये भाजपाचे कार्यकर्ते घुसले आणि त्यांनी झेंडे काँग्रेसच्या रॅलीमध्ये भाजपाचे कार्यकर्ते आणि या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी भाजपाचे झेंडे भिरकावत जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्या सोबत जोडलेत. हितेश, नेमका हा काय प्रकार घडलाय?
नक्कीच आज Priyanka Gandhi यांची जी आहे प्रचार सभा इथे Nagpur मध्ये होती आणि प्रचार रॅली होती आणि त्यामध्ये पहिली प्रचार रॅली जी आहे ती तीन मतदारसंघांमध्ये झाली, म्हणजे पश्चिम, दक्षिण आणि जे आहे दक्षिण पश्चिम असे तीन मतदारसंघाची रॅली एका जागेवर झाली. त्यानंतर मध्य, मध्य पूर्व आणि उत्तर या मतदारसंघाची जी रॅली आहे ती करण्याकरता मध्य Nagpur मध्ये जी आहे Priyanka Gandhi गेल्या होत्या आणि त्या ठिकाणी या रॅली चालू असताना जे आहे Priyanka Gandhi यांच्या जे कार्यकर्ते होते आणि त्यानंतर भाजपचे जे कार्यकर्ते होते त्यांच्यामध्ये आपसात जे आहे तो राडा झालेला आहे आणि त्या ठिकाणी भाजपने रॅली दरम्यान जे आहे झेंडे दाखवत जे आहे त्यांनी निषेध केला आहे आणि त्या अनुषंगाने तिथे जे काही बॅरिगेड लावले होते, जे काही पोलिसांचा तिथे बंदोबस्त लावण्यात आला होता त्या बॅरिगेडला तोडून पाडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर एकंदरीतच मोठा जो वाद आहे इथे निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी हितेश, सध्या स्थिती काय आहे?
जगदीश,
पोलिसांकडून काय कारवाई करण्यात आली आहे?
नक्की सध्या सध्या तरी संपूर्ण वातावरण शांतमय आहे आणि त्या अनुषंगाने जे बघितलं गेलं तर हा जो राडा आहे हा Priyanka Gandhi इथे Nagpur मध्ये आल्या असताना जी आहे Nagpur जे उमेदवार आहे त्यांचा प्रचार करत असताना भाजपतर्फे जो आहे हा राडा करण्यात आलेला आहे. हा राडा थांबवण्याकरता पोलीस प्रशासनाला मात्र यश तरी आलेलंच आहे, मात्र पुढील जी कारवाई आहे ती पोलीस प्रशासनाकडनं काय होणार आहे ती आपल्याला लगेच लवकर.
जी ठीक आहे ठीक आहे हितेश, तुम्ही असेच जोडले गेले राहा, या संदर्भातील अधिकची माहिती घेऊ. मात्र नागपुरामध्ये हा राडा झालेला आहे.
Priyanka Gandhi यांची रॅली सुरू असताना या रॅलीमध्ये भाजपाचे कार्यकर्ते घुसले आणि या कार्यकर्त्यांनी हातात भाजपाचे झेंडे घेत जोरदार घोषणाबाजी केली आहे. ही दृश्य नागपुरातील आहेत. Priyanka Gandhi यांची रॅली सुरू असताना या रॅलीमध्ये हा राडा झालाय. दरम्यान पोलिसांनी संपूर्ण परिस्थिती ही नियंत्रणात आणलेली आहे. सोबतच सध्या नागपुरात शांतता आहे. तर Nagpur मध्ये Priyanka Gandhi यांची सहाही मतदारसंघात रॅली होती. यावेळेस भाजपाचे कार्यकर्ते काँग्रेसच्या या रॅलीमध्ये घुसले आणि या काँग्रेसच्या रॅलीमध्ये भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे. सोबतच भाजपाचे झेंडे या ठिकाणी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी हातात घेत जोरदार घोषणाबाजी केली आहे. दरम्यान सध्या परिस्थिती ही नियंत्रणात आणलेली आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात नागपुरात तैनात करण्यात आला आहे. Priyanka Gandhi यांची सहाही मतदारसंघात रॅली होती आणि यावेळेस या रॅलीमध्ये काँग्रेसच्या रॅलीमध्ये भाजपाचे कार्यकर्ते घुसले. या भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या हातात भाजपाचे झेंडे होते. त्यांनी भाजपाचे झेंडे घेत जोरदार घोषणाबाजी केली आहे. दरम्यान या रॅलीमध्ये काँग्रेसचे आणि भाजपाचे कार्यकर्ते आमने सामने आले, त्यामुळे राडा झाला. दरम्यान पोलिसांनी मध्यस्थी करत या ठिकाणी शांतता प्रस्थापित केली आहे. दरम्यान काँग्रेसच्या या रॅलीमधून भाजपाच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढण्यात पोलिसांना यश आले. मात्र पोलीस बंदोबस्त असताना सुद्धा काँग्रेसच्या रॅलीमध्ये भाजपाचे कार्यकर्ते हातामध्ये झेंडे घेऊन घुसले कसे असा सवाल उपस्थित होतोय. तर हे दृश्य आपण पाहतोय नागपुरातील. नागपुरामध्ये Priyanka Gandhi यांची रॅली होती आणि या रॅलीमध्ये भाजपाचे कार्यकर्ते घुसले आणि या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळं या Priyanka Gandhi यांच्या रॅलीमध्ये राडा झाल्याचं बघायला मिळालं. भाजपाचे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमने सामने आले, त्यानंतर हा राडा झाला. दरम्यान पोलिसांनी मध्यस्थी करत भाजपाच्या कार्यकर्त्यांना या रॅलीमधून बाहेर काढलं आणि परिस्थिती ही नियंत्रणात आणली आहे. दरम्यान या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असताना सुद्धा भाजपाचे कार्यकर्ते हातामध्ये भाजपाचे पक्षाचे झेंडे घेऊन शिरलेच कसे असा सवाल मात्र या निमित्तानं उपस्थित होतोय. तर ही दृश्य आपण पाहतोय नागपुरातील Priyanka Gandhi यांची रॅली होती. रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं काँग्रेसचे कार्यकर्ते होते आणि याच रॅलीमध्ये भाजपाचे कार्यकर्ते सुद्धा हातात झेंडे घेऊन घुसल्याचं बघायला मिळालं. तर आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत लाईव्ह जोडलेले आहेत. हितेश, Priyanka Gandhi यांच्या रॅलीमध्ये भाजपाचे कार्यकर्ते घुसले, मात्र पोलीस बंदोबस्त असताना सुद्धा भाजपाचे हे कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन या रॅलीमध्ये घुसले कसे?
नक्कीच बघितलं गेलं जगदीश तर Priyanka Gandhi यांची पहिली सभा जी आहे ती तीन मतदारसंघ Nagpur मधली मधले तीन मतदारसंघ जे आहे तिथे पार पडलेली आहे आणि या मतदारसंघानंतर जी आहे दुसरी जी रॅली होती ती रॅली बाकीचे तीन मतदारसंघ म्हणजे Nagpur जिल्ह्यात बघितलं गेलं तर सहा मतदारसंघ आहे, त्यातले Priyanka Gandhi यांची यांचा जो रोड शो होता तो तीन मध्ये होता, अर्धा टप्पा होता आणि तीन उर्वरित तीन मध्ये जो आहे ते, ते रॅली करायला गेले होते. पण त्या दरम्यान जे आहे रॅलीला जात असतानाच भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी जे आहे झेंडे दाखवत आणि घोषणाबाजी करत बडकस चौक रा-, Nagpur मधील मध्य मध्य मतदारसंघाचा जो बडकस चौक आहे त्या बडकस चौकामध्ये जे आहे भाजपचे कार्यकर्ते जे आहे त्यांनी जे आहे प्रचाराला निषेध करण्याकरता जे आहे झेंडे दाखवले आहे आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर तिथे एकामेकांमध्ये वाद सुरू असताना जे बॅरिगेट पोलिसांतर्फे लावण्यात आले होते ते बॅरिगेट देखील पाडण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
जी
आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर नक्कीच कुठेतरी या पार्श्वभूमीवर विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात येतो आहे आणि या पार्श्वभूमीवर मोठ्या देशातल्या मोठ्या नेता काँग्रेसचे जे आहेत प्रियंका वाड्रा गांधी जे आहेत त्यांच्या प्रचार रॅलीमध्ये जे आहे अशा पद्धतीने जे राडा जो होताना पाहायला मिळतो आहे, मोठी बातमी आहे ही.
ठीक आहे ठीक आहे,
या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जो निषेध दर्शवण्यात आलेला आहे तो का दर्शवण्यात आलेला आहे याचं स्पष्टीकरण जे आहे.
नक्कीच. तर Priyanka Gandhi यांच्या रॅलीमध्ये भाजपाचे कार्यकर्ते घुसले आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. धन्यवाद हितेश दिलेल्या माहितीबद्दल.